नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर ब्लाऊजचा कपडा फेकून देण्याआधी हा व्हिडिओ नक्की बघा. बघा, देवघरात देवाखाली आतरण्यासाठी हे मी आसन शिवत आहे. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हे आसन शिवून दाखवलेलं आहे. तर हा ब्लाऊजचा उरलेला कपडा जो आहे तो मी दुहेरी करून घेतलेला आहे आणि तो एक समान कट करून घेणार आहे. तर अशा दोन पट्ट्या निघालेल्या आहेत, तर दोन्ही पट्ट्या एकदम सरळमध्ये कट करून घेणार आहे आणि पुन्हा त्याचं माप काढणार आहे. तर बघा, पट्ट्या या सरळमध्ये कट करून घ्यायच्या आहेत. बघा, हे उरलेला जो कपडा आहे तो मी कट करून टाकलेला आहे. तर याचे धागे दोरेही कट करून टाकायचे आहेत. तर हा काठपदर साडीतला ब्लाऊज आहे. मैत्रिणींनो, आपल्याकडे असे ब्लाऊजचे कपडे भरपूर असतात, तर ते आपल्याला नीट व्यवस्थित ठेवायचे आहेत. कधी आपल्या कामी येतील ते काही सांगता येत नाही. तर बघा, इथं मी बरेच दिवस झाले हा ब्लाऊजचा कपडा माझ्याकडे होता, तर याला मी आता सेंटरमध्ये जोड देऊन घेत आहे. बघा, म्हणजे दोन्हीही एकमेकावर ठेवून शिवून घेत आहे. तर इथं एक वेळेस शिवून झाल्यावर त्याच्यावरती एक दाब टीप देणार आहे. इथं आता जिथं आपण शिवून घेतलेलं आहे त्याच्यावरती तिथं दाब टीप देऊन घ्यायचे आहे. दाब टीप दिल्यानंतर तिथला कपडा हा व्यवस्थित एक समान दिसणार आहे. बघा, दाब टीप देण्याच्या अगोदर कपडा थोडासा फुगीर दिसतो, तर कपडा व्यवस्थित दिसावा म्हणून मी इथं एक दाब टीप दिलेली आहे. तर दाब टीप देऊन झाल्याच्या नंतर आता हा जो आसन आहे तर त्याला माप टाकायचं आहे. तर त्याचं माप बघा, मी आडव्यामध्ये 11 इंच आणि उभ्यामध्ये पण 11 इंच घेतलेला आहे आणि उरलेला कपडा हा कट करून टाकलेला आहे. जर तुमचं देवघर जर मोठं असेल तर तुम्हाला मोठाच कपडा घ्यायचा आहे आणि त्याच मापाचं देवासाठी आसन शिवायचं आहे. तर इथं मी 11 बाय 11चा कपडा घेतलेला आहे. तर त्यासाठी इथं मी अस्तर घेतलेला आहे बघा. तर हे खालचं अस्तर थोडंसं ऑरेंज कलरचं आहे, तर खाली अस्तर राहणार आहे. मी काय तेवढं मॅचिंगचं अस्तर घेतलेलं नाही इथं. तर कपडा हा अस्तरचाही बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर आता उरलेला कपडा जो आहे तो कट करून टाकायचा आहे. साईडने थोडा थोडा उरलेला एकदम सरळ करून घ्यायचा आहे. तर इथं काय करायचं आहे बघा, आता खाली हा ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आहे सव्वाशे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि चारही बाजूनी सरळमध्ये शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गणपतीसाठीही जर असंच आसन शिवायचं असेल तर हे आसन खूप उपयोगी पडणार आहे गणपती बसवण्यासाठीही. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कमळाचा आसन बघायचा असेल तर या 2-3 दिवसानंतर तुम्हाला कमळाचा आसन ही आपल्या Sarika fashion या चॅनलवर बघायला मिळेल. तर तुम्हाला जर तसं आसन शिवायचं असेल तर तुम्हाला तो व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर बघा, इथं मी चारही बाजूनी शिवून इथंपर्यंत आल्यानंतर इथून दोरा कट करून टाकणार आहे थोडंसं अंतर ठेवून आणि यातून कपडा हा सव्वाशी करून घ्यायचा आहे.
तर या कपड्याला मी इथं पलटी करून घेतलेला आहे. तर या कपड्याचे चारही कोन व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. बघा, हा कपडा असा इथं चौक तयार झालेला आहे. तर याचे कोनही कशाच्या तरी साहाय्याने आपल्याला बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि इथं हा कपडा जो थोडासा खुला सोडलेला होता तो तिथं थोडासा आतल्या बाजूला फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे. बघा किती छान इथं चौक हा तयार झालेला आहे. तर तुमच्या देवघराची साईज मोठी असेल तर तुम्हाला मोठ्या साईजचा कपडा घ्यायचा आहे. तर इथं मी काय केलेलं आहे बघा, स्वास्तिकची लेस घेतलेली आहे. तर ही लेस इतकी सुंदर आहे, मऊ आहे आणि तेवढी काही कडकही नाही. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं आता मी लेस लावून दाखवणार आहे. तर एकदम कडेने टीप टाकायची आहे. आता या लेसला बघा असं ठेवायचं आहे या कपड्यावर. अगोदर एका कडेने लेस शिवून घ्यायची आहे. तर इथंपर्यंत आल्यानंतर थोडीशी लेस कोपऱ्यामध्ये अशी फोल्ड करायची आहे, त्याचा त्रिकोण तयार करायचा आहे इथं, म्हणजे लेस ही व्यवस्थित तिथं बसून जाईल. बघा, मी थोडंसं लेस कोपऱ्यामध्ये अशी दुमडून घेतलेली आहे. तर अगोदर चारीही साईडने शिवून घ्यायचं आहे आणि पुन्हा मधल्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर ही लेस लावत असताना ही कोपरा मी इथं अगोदर शिवून घेतलेला आहे. म्हणजे कडेने जर टीप टाकलं तर जिथं आपण फोल्ड केलेलं होतं तिथला तो कपडा लेस जे आहे ती उचलली जाईल, त्यासाठी मी कोपऱ्यामध्ये टीप टाकून घेतलेली आहे. ही जी लेस आहे तर ती मी खास देवासाठी मागवलेली आहे. तर लेस इतकी सुंदर आहे, त्याच्यात जरीचं काम आहे आणि त्याच्यावरती बघा लाल कलरने अशी स्वास्तिक काढलेली आहे आणि मधी कळस तांब्या पण आहे बघा या लेसमध्ये. तर इतकी सुंदर लेस आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, लाईक केल्यानंतर खाली हाईप येणार आहे. बघा, तुम्हाला खालच्या साईडला हाईपचं बटन दिसणार आहे, तर त्या हाईपला क्लिक करायचं आहे. तर इथं बघा तिसरा कोपराही बरोबर शिवून घेतलेला आहे मी. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला ही देवाचं आसन इथं मी शिवून दाखवलेलं आहे. या देवाच्या आसनला लेस शिवत असताना बघा एकदम कडेने टीप टाकायची आहे, कपडा साईडला सोडायचा नाही, बरोबर कपड्यावर टीप येऊ द्यायची आहे. बाहेरची जी टीप आहे ती कपड्यावरच आली पाहिजे.
किती छान इथं देवाचं आसन तयार झालेलं आहे. लेस लावत असताना मी तिन्ही जी कोपरे आहेत, तीन चारही कोपरे तर अगोदरच मी शिवून घेतलेले आहेत, कारण की लेस ही तिथं फुगल यासाठी ती लेस मी कोपऱ्यामध्ये शिवून घेतलेली आहे. तर आता पुन्हा शिवते वेळेस मधल्या साईडने टीप टाकायची आहे. तर इथं कडेला आल्यानंतर काय करायचं आहे, लेस कट करून इथं कोपऱ्यात आल्यानंतर इथंही थोडं क्रॉसमध्येच लेस ठेवायची आहे आणि त्यावर टीप टाकून घ्यायची आहे. तर आता मधल्या साईडने टीप टाकून घ्यायची आहे बघा. तर व्यवस्थित ही टीप टाकायची आहे, त्या लेसवरच येऊ द्यायचं आहे, कपड्यावर टीप येऊ द्यायची नाही. हे आसन आपल्याला कुठल्याही देवाच्या कामासाठी उपयोगी पडणार आहे. तर श्रावण महिन्यामध्ये भरपूर सण असतात, लक्ष्मी असते, गौरी गणपती, कुठल्याही सणासाठी आपण हे आसन वापरू शकतो. जर तुम्ही मोठं आसन शिवला तर ते आपल्याला पाटावर आतरायलाही होईल. तर आपण कुठलीही कशाचीही पूजा करत असताना ब्लाऊज पीस पाटावर आतरतो, तर ब्लाऊज पीस न आतरता आपण जर असं एखादं आसन शिवून ठेवलं तर ते आसन आपल्या उपयोगी येणार आहे. तर किती छान इथं देवासाठी आसन शिवून झालेलं आहे. तर तुम्ही हेच आसन गणपतीसाठीही शिवून ठेवू शकता. हा छोटासा आसन इथं शिवून तयार झालेला आहे बघा. तर किती छान आसन इथं शिवून तयार झालेलं आहे. या आसनला लेस लावल्यामुळे हा आसन एकदम उठून दिसत आहे. तर खालच्या साईडनेही किती छान आलेला आहे बघा. तर याचे धागे दोरे काहीही बाहेर दिसत नाहीत. तर एकदम छान असा आसन इथं शिवून तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीही असाच आसन घरच्या घरी शिवून तयार करा. तर बघा, देव ठेवल्यानंतर तर हा आसन किती छान दिसत आहे. ब्लाऊजच्या छोट्याशा कपड्यापासून इतकं सुंदर देवासाठी मी आसन शिवून तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा देवाच्या आसनचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. गणपतीसाठी हा आसन छान दिसेल का तो कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.